जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बी. एल. पाटील तंत्रनिकेतनमध्ये वृक्षारोपण.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी. एल. पाटील तंत्रनिकेतन इमारतीच्या आवारात जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनीही वृक्षारोपण केले.
तंत्रनिकेतनच्या इमारतीजवळ सोनचाफ्यांसह विविध फुलझाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी दरवर्षी पर्यावरण दिनानिमित्ताने बी. एल. पाटील तंत्रनिकेतनच्या माध्यमातून वृक्षारोपण केले जाते. यंदाही वृक्षारोपण करून पर्यावरण दिन साजरा केल्याचे प्राचार्य प्रशांत माने यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष अबू जळगावकर, कार्यवाह किशोर पाटील, बी. एल. पाटील तंत्रनिकेतनचे अध्यक्ष राजू ठक्कर, संचालक राजू अभानी, भास्कर लांडगे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, ॲडव्होकेट मुनिदास गायकवाड, शांताराम पाटील, संजय बोंदार्डे, संगणक विभाग प्रमुख शिवाजी मुरादे, मेकॅनिकल विभाग प्रमुख अविनाश मोरे, सिव्हिल विभाग प्रमुख पूनम धुमाळ, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख श्रुती जोशी, सायन्स विभाग प्रमुख रवींद्र खोडके यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.